बातमी अमरावतीमधून. अमरावतीमध्ये काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. राज्यात महिला आणि शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये आता काँग्रेस आक्रमक झालेली आहे. अमरावतीमध्ये महिला आक्रमक झालेल्या आहेत. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिलांनी काळ्या साड्या परिधान करत राज्य सरकारविरोधात नारेबाजी केली आहे.
तर जे अकोल्याला जे प्रकरण घडलं बाडापूर काजी या गावामध्ये आणि जिल्हा परिषदची शाळा आहे तिथे सहा मुलींचं यौन शोषण हे शिक्षक करत होते. शिक्षक की भक्षक आहे. आमच्या मुलींचं रक्षण कोण करणार मला सांगा. आज आम्ही लहानाचं मोठं करतो, नऊ महिने पोटामध्ये बाळाला मोठं करतो, बाहेर काढतो. आज तीन वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत आहे. शिक्षणाची सुरुवात जेव्हा मुलींची होत आहे तर मेडिकल कॉलेजपर्यंत या घटना घडून राहिल्या. म्हणजे शिक्ष शिक्षण देत आहे की भक्षण करत आहे की रक्षण, म्हणजे रक्षण तर दूरच राहिलं, पण मुलींच्या भक्षणासाठी आम्ही मुलींना मोठं करत नाहीये. म्हणजे महिला छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्याच धोक्यात आहे.